स्टार प्रवाहावरील तुझेच मी गीत गात आहे या मालिकेत मंजुळा आणि वैदेही जुळ्या बहिणी असल्याचं सत्य सगळ्यांना समजलंय. तर मोनिकाने वैदेहीला मारलंय हे तिचीच मैत्रीण सुहानी सगळ्यांना सांगणार इतक्यात मोनिका तिचा जीव घेण्याचा प्रयत्न करते, पण हे सत्य मात्र पिहू आणि स्वराला कळतं. मालिकेत अनेक ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला मिळतात. आता मल्हारला मोनिकाच्या अफेअरबद्दल कळणार आहे. हे कळल्यानंतर आता काय घडणार पाहूया मालिकेचा हा खास प्रोमो.
मोनिका, मोनिका, तू मला फसवलंयस मोनिका. इतकी वर्ष हे अफेअर लपवून ठेवलंस माझ्यापासून. कोण आहे हा सनी?
मी सांगतो सनी कोण आहे. मी परत आलोय. आता खरं खोटं सगळ्यांसमोर येईल आणि काही लोकांच्या पायाखालची जमीन सरकेल.
महासोमवार 12 फेब्रुवारी रात्री 9 वाजता.
येत्या सोमवारी 12 फेब्रुवारीला मालिकेचा हा महा एपिसोड स्टार प्रवाहावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे सत्य कळल्यानंतर मल्हार आता काय पाऊल उचलणार, शुभंकरच्या येण्याने आता मालिकेत काय नवीन ट्विस्ट येणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मालिकेत शुभंकर म्हणजेच अभिनेता hardeek joshi ची एंट्री कशी शूट झाली आहे याचा बिहाइंड सीन व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. मालिकेत आता नवीन काय ट्विस्ट येणार यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.